अ, आज मराठा अ, मराठवाडा अ, मुक्तीसंग्राम दिन आणि अ, माननीय अ, पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या अ, वाढदिवसाच्या निमित्ताने आपण मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान ह्या पूर्ण राज्यभरामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते अ, अ, त्या अभियानाचा शुभारंभ करत आहोत. या अभियानामध्ये अ, या अभियानाचे सात घटक आहेत. त्या सात घटकातून गावाचा शाश्वत विकास आणि सर्वांगीण विकास होईल अ, या याची काळजी घेतली गेलेली आहे. अ, शंभर मा- गुणांकांची अ, ही स्पर्धा आहे आणि त्यामध्ये सतरा सप्टेंबर ते एकतीस डिसेंबर ही स्पर्धा राबवण्यात येणार आहे. त्यातून गावांमध्ये अ, स्वनिधीच्या माध्यमातून, अ, उत्पन्नाच्या माध्यमातून गावाचा विकास करणे, अ, महिला बचत गट असतील, आरोग्य, शिक्षण, अ, इतर सुविधा, व्यायामशाळा असतील, अंगणवाडी शाळा या संस्थांचं बळकटीकरण असेल आणि गा गावचा सर्वांगीण विकास करणे, लोकांचं जीवनमान उंचवणे आणि जो ग्रामविकास आहे, जो विकासाची धारा आहे, त्याच्यामध्ये शेवटच्या घटकापर्यंत तो विकास पोहोचायला अ, पोहोचणे यासाठी आपण हे अभियान अ, चा शुभारंभ आज करत आहोत. आणि या अभियानामध्ये ज्या ग्रामपंचायतींना अ, पुरस्कार मिळणार आहेत, तर ते अ, राज्यस्तरावर जर त्या ग्रामपंचायती जिंकल्या तर त्यांना पा- पाच कोटी, तीन कोटी आणि दोन कोटी अशा अ, रुपयाची बक्षीस आहेत आणि विविध स्तरावर विविध बक्षीस, अ, मोठ्या रकमेची पुरस्कार यामध्ये आपण अ, दिलेले आहेत.
या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचं जे अभियान आहे ग्रामविकास खात्याचं, ग्रामपंचायत समृद्ध अभियान जो आहे त्यामध्ये आपली बालमटाकळी ग्रामपंचायतीनं भाग घ्यावा. कारण आपल्या ग्रामपंचायतीनं या ठिकाणी घरकुलाची कामं असतील, रस्त्याची कामं असतील, आदर्श मराठी शाळा असेल, स्मशानभूमी असेल, प्रत्येक गोष्टीमध्ये या ठिकाणी सहभाग घेऊन प्रत्येक योजना या ठिकाणी सक्षमपणे राबवलेली आहे. त्या माध्यमातून गावचा सहभाग या ठिकाणी संपूर्ण गावानं आपलं श्रमदानातून या ठिकाणी बारो स्वच्छता असेल, वेगवेगळ्या माध्यमातून गावाची स्वच्छता असेल यामध्ये भाग घेतलेला आहे. गावांतर्गत रस्ते, त्याचप्रमाणे बंदिस्त गटार यामध्ये सहभागी होऊन गाव स्वच्छता या ठिकाणी केलेला आहे. त्याच पद्धतीनं गावची मंदिरं या ठिकाणी अतिशय भव्य आणि स्वच्छ या ठिकाणी आहेत. त्यामुळे निश्चितपणे बालमटाकळी ग्रामपंचायतचे सरपंच व ते उपसरपंच, सर्व सदस्य यांनी सहभागी त्यामध्ये सहभाग नोंदवावा. संपूर्ण गाव आम्ही त्यांना सर्वजण राजकीय पक्ष भेद बाजूला ठेवून या ठिकाणी सर्वजण ग्रामपंचायतच्या पाठीशी सहकार्य करू, मदत करू आणि गावच्या विकासाच्या माध्यमातून ज्या महिला बचत गटाच्या योजना असतील, शासनाच्या विविध योजना असतील, त्या सक्षमपणे आयुष्यमान भारत कार्ड असेल, वेगवेगळ्या योजना या ठिकाणी राबवण्याचं उद्दिष्ट आपण ठेवलेलं आहे. यामध्ये निश्चितपणे आपण ग्रामपंचायत यशस्वी होईल अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
आज भारत देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजी यांच्या वाढदिवसानिमित्त, त्याचप्रमाणे मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाचे औचित्य साधून आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या योजनेचा शुभारंभ आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हस्ते झालेला आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आपल्या गावामध्ये आज मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान या योजनेचा शुभारंभ आपल्या गावामध्ये ग्रामसभा घेऊन या ठिकाणी करण्यात आलेला आहे. या योजनेमध्ये निश्चितच बालम टाकळी गाव सहभागी होऊन अगदी चांगल्या प्रकारचं शासनाची जी ध्येय धोरणं आहेत त्या पद्धतीनं काम करून आपल्या गावाला हा पुरस्कार मिळण्यासाठी कशी मदत होईल आणि त्या पुरस्काराच्या माध्यमातून आपल्या गावाचा कसा विकास होईल यासाठी बालम टाकळी गाव निश्चितच प्रयत्न करेल अशी मी सर्व ग्रामस्थांना ग्वाही देतो.